नमस्कार, मी NETRADIPA PATIL, आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना राज्य अध्यक्षा. आता सध्याची स्थिती जी आहे ती गेल्या 5 ते 6 महिन्यापासून केंद्र शासनाचं मानधन हे आशा आणि गटप्रवर्तक यांना वर्ग करण्यात आलेलं नाही आहे. परंतु त्या बाबतीतले आपण सातत्याने अपडेट घेत होतो आणि मागील एप्रिल महिन्यापासून आपण जिल्हा परिषद कोल्हापूर, DHO sir, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी सर, त्या व्यतिरिक्त आपण राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री आबिटकर साहेब यांनासुद्धा निवेदन दिलं होतं. याच महिन्यामध्ये आपण 13 तारखेला माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांनासुद्धा राज्य आणि केंद्र शासनाच्या थकीत मानधनाबाबत आपण निवेदन दिलं होतं. या 4 दिवसापासून परत त्याचा सातत्याने पाठपुरावा सुरू होता. सोमवारी परत एकदा जिल्हा परिषदेला आपण याचा पाठपुरावा केला, आढावा घेतला. त्यानंतर आरोग्य भवन मुंबई येथे सुद्धा त्याचा आढावा घेतला. त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा अपडेट आले नसल्यामुळे परत एकदा आपण राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांच्याशी फोनद्वारे संपर्क केला. येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये म्हणजे 27 आणि 28 मंगळवार बुधवार या तारखेला आपण काहीतरी प्रोव्हिजन करू. खूपच महिने थकीत मानधन असल्यामुळे आशांना आणि गटप्रवर्तकांना आर्थिक विवंचनेला सामोरं जावं लागत आहे. ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि त्या अनुषंगाने या सातत्याने करत असलेल्या पाठपुराव्याला थोडेसे का होईना यश आलेले आहे. किमान एप्रिल महिन्याचं राज्य शासनाचं मानधन हे आठवड्याभरामध्येच आपल्याला खात्यावरती वर्ग होणार आहे. त्याची मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चा झाली आणि त्याची प्रोव्हिजन केलेली आहे. म्हणजे एक महिन्याच्या जो काही मानधनासाठी लागणारा काही जो फंड आहे त्याची तरतूद केली असून त्याचं पत्र, मार्गदर्शक सूचना आणि फंड बजेट वितरित करण्यासंबंधीच्या सूचना त्या त्या खात्याला दिल्या आहेत. त्यामुळे सर्व आशांना आता सध्या तरी आपण एक महिन्याचं मानधन सगळ्यांना आठवड्याभरात मिळेल आणि केंद्र शासनाच्या मानधनाबाबतीत आपण सातत्याने पाठपुरावा करत आहोत. त्याच्या जे काही अपडेट्स येतील त्या त्यावेळी आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांसमोर शेअर करत आहोत. आणि अजून केंद्र शासनाचा मानधनाच्या पाठपुराव्यासाठी कोणत्या प्रकारचं नियोजन करावं लागेल याचेसुद्धा सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यासंबंधीसुद्धा नियोजन आपण करणार आहोत. याबाबतच्या अपडेट्स वेळोवेळी आपल्याला कळवण्यात येतील. धन्यवाद.